नमस्कार मंडळी, एकोणतीस नोव्हेंबर वार शुक्रवार दोन हजार चोवीस, मराठी तिथी त्रयोदशी आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी. जिल्हा काकडला, सातारा बारा, महाबळेश्वर अकरा पॉईंट आठ अंशावर, ग्रामीण भाग गारठला, शेतीच्या कामावर परिणाम. आणि देशातील नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी, युपीआय फसवणुकीच्या घटना पंच्याऐंशी टक्क्याने वाढल्या, सहा महिन्यात चारशे पंच्याऐंशी कोटीचा फ्रॉड, केंद्राची माहिती. आणि यानंतर मोठी बातमी, इंजिनिअरिंग फार्मसी प्रवेश परीक्षा सोळा मार्च पासून, सीईटी सेलकडून संभाव्य वेळापत्रक जारी. आणि चलनासंदर्भात महत्त्वाची बातमी समोर ते, नकलीचा बाजार जोरात, पाचशेच्या नकली नोटा तीनशे सतरा टक्के वाढल्या, अर्थ मंत्रालयाकडून माहिती. आणि शेअर बाजारातून एक बातमी समोर ते, शेअर बाजारात मोठी पडझड, सेन्सेक्स अकराशे नव्वद अंकांनी कोसळला, निफ्टीतही तीनशे साठ अंकांची घसरण, गुंतवणूकदारांचं कोट्यावधीचं नुकसान. आणि राज्यातील तरुणांसाठी महत्त्वाची बातमी, नोकरीसाठी कबड्डीतही बोगस खेळाडू, अकोल्यातील राज्यस्तरीय शालेय स्पर्धेत अनेक बोगस विद्यार्थ्यांचा भरणा, चौकशीची मागणी. आणि राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची मोठी बातमी समोर येते, सत्ता स्थापनेसंदर्भात बैठकीसाठी एकनाथ शिंदेसह देवेंद्र फडणवीस दिल्लीत, ज्येष्ठ नेत्यांचे पत्ते कट होण्याची शक्यता, मंत्रिमंडळाआधीच आमदारांची धाकधूक वाढली. आणि पुण्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पुण्यातील किमान तापमान आठ अंशावर, आरोग्य विभागाकडून श्वसन विकाराचा धोका वाढल्यासंदर्भात परिपत्रक जाहीर. आणि झारखंड राज्यामधून एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते, झारखंडमध्ये महिलांना मिळणार दोन हजार पाचशे रुपये, तब्बल एक हजार रुपयाने वाढवली रक्कम, हेमंत सोरेन यांनी शपथ घेताच पहिला निर्णय घेतला. आणि विधानसभेचा निकाल लागताच धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या कामाला वेग, पन्नास पथक ग्राउंडवरती, पंचवीस हजार झोपड्यांचं सर्वेक्षण पूर्ण.